नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. बघितली ना भाजी कशी, बघितल्या बघितल्या खाऊ वाटेल अशी, अगदी घरातील साहित्यात होणारी, बाहेरून तुम्हाला कुठलाही मसाला आणायचा नाही का अति जास्तीचं वाटणही करायचं नाही. जे वाटण केलं आहे ते अगदी घरातील साहित्यात होणार आहे. आणि छान अशी कुकरच्या तीन ते चार शिट्ट्यांमध्ये मस्त पुरणाच्या डाळीसारखी ही भाजी शिजलेली आहे. हे वाल आहे सु मी रात्रभर भिजत घातले होते आणि छान अशी याची भाजी झालेली आहे. आठवड्यातून एक ते दोन वेळा कडधान्य हे तर झालेच पाहिजे. याआधी मी तुम्हाला सांगितलेलंच होतं आहे की हे आरोग्यासाठी किती चांगलं असतं. तेव्हा चला लगेच तयारीला लागू, जास्त वेळ न घालवता, म्हणजे तुमच्याकडे ही भाजी होईल आणि तुम्ही छानपैकी बाजरीच्या भाकरीबरोबर अथवा चपातीबरोबर ताव माराल. तर मी इथे काय केलेलं आहे, मी सुकवलेले वाल असतात ते ते विकत आणून हे असे भिजत घातले आहे. तर याला पाणी थोडं जास्त लागतं बरं का, भिजत घातल्यावर रात्रभर सुक भिजत घातले आणि छान असे भिजले सकाळपर्यंत. तर कोणी येथे मोड आलेले पण करतात आणि असे सालं काढून टाकतात, तर तुम्ही सालं काढू नका, सालं काढण्याची काही गरज नाही, अशीच ही भाजी फार छान लागते. तर हे बघा, चला तर लगेच आपण तयारीला लागू. रात्री स्वच्छ धुवून भिजत घातल्यामुळे आता धुवायची काही आवश्यकता नाही. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मुठभर खोबरं घ्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या घ्या, थोडे जिरेही घ्या हं वाटणामध्ये, थोडंसं आलं घ्या आणि मी येथे छोटे छोटे दोन टोमॅटो घेतले, एक घेतला तुम्ही तरीही चालेल. कोथिंबीर आणि कढीपत्ता तो पण वाटायला घ्या. आता इथे पाणी टाकून वाटायची गरज नाही, कारण टोमॅटोला पाणी असतंच. तर कुकर घ्या, त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी द्या. कढीपत्ता टाकायचा असेल तर परत एकदा टाकू शकता. तर इथे मी दोन छोटे छोटे कांदे मस्तपैकी बारीक चिरून छान असे परतवून घेणार आहे. तेव्हा मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणाऱ्या तर आठवणीने चॅनल Subscribe करा. रोज डेली बारा वाजता माझ्या रेसिपी असतात, खूप मोठ्याही नसतात, अगदीच छोटे छोटेच व्हिडिओ असतात. तर मी येथे दोन तेज पानं टाकलेले आहेत, त्यांनी आणखीन भाजीला स्वाद येतो. आता हे तर घरात असतातच. व्यवस्थित कांदा परतवायचा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला हेच सांगते की रोज बारा वाजता माझ्या रेसिपी असतात, त्या बघत जा. तर हे बघा, अशा पद्धतीने वाटण झालं. हिरव्याच कलरचं आहे, पण नंतरून आपण त्यात मसाले टाकले की कलर भाजीला छान येतो आणि अशा हिरव्या कलरच्या वाटणाची भाजी खरंच छान लागते बरं का. तर व्यवस्थित परतवून घ्या. अगदी असं नाही का मी खूप तेल टाकलेलं आहे भाजीला, अगदी मापातच तेल असून भाजी खूप छान स्वादिष्ट झालेली आहे बरं का. तर व्यवस्थित तेल सुटोस्तर परतून घ्या. का माहिती का, कारण खोबरं आपण भाजून घेतलेलं नव्हतं, टोमॅटो आलं लसूण तसंच कच्चं टाकलेलं होतं. कमी गॅसवर असं छान असं परतून घ्या, एक ते दीड मिनिट फक्त. तर आवडीनुसार तुमच्या लाल तिखट टाका. मी येथे अर्ध्या चमच्याला वर लाल तिखट, हळद, घरात जो नेहमी मसाला वापरतो आपण तोच मसाला टाका, थोडी धना पावडर टाका आणि आठवणीने हिंग टाका बरं का फोडणीत पण. आणि हे बघा, अशा पद्धतीने परतून घ्या. तेल दिसतंय का काही? काहीच नाही. आता येथे एक कपभर पाणी त्यामध्ये टाका आणि थोडंसं एक तीस सेकंद परत एकदा परतून घ्या. अशा पद्धतीने आपल्याला मीठ नंतर टाकायचं आहे.
तेव्हा मैत्रिणींनो, इंस्टाग्रामवर पण एक मिनिटाचे व्हिडिओ असतात बरं का, तेही बघत जा. तर हे बघा, अशा पद्धतीने मी वाल पाण्यातून काढून घेतले आणि त्यामध्ये टाकून आता त्या मसाल्यामध्ये अगदी मसाला पूर्ण त्या वालाला लागोस्तर परतून घेणार आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने परतवून घ्या कमी गॅसवर. आणि येथे आपल्याला आता गरम पाण्याचा वापर करायचा आहे बरं का. तर तुम्हाला किती पाणी टाकायचे, अति खूप असं पाणी नका टाकू, कमी पाण्यात म्हणजे जितकी भाजी लागेल तितकीच, अति जास्त पातळ ही भाजी छान लाग लागत नाही. म्हणजे मी अशी पातळ भाजी कधी केलेलीच नाही, अगदीच असा थोडासा रसा. चवीपुरतं मीठ टाका आणि जास्तीत जास्त तीन शिट्ट्या घ्या, कमीत कमी दोन घेतल्या तरीही चालेल. खूप स्वादिष्ट अशी ही भाजी होते, नक्की एकदा बनवून बघा. हे बघा, भाजीला कलरही किती छान आलेला आहे. जशी जशी ती थंड होईल तसं तसं तिला घट्टसरपणाही आणखीन येतो. तर तुम्ही भाताबरोबर खाल्ली तरी ही भाजी फार छान लागते, हिची चवच वेगळी लागते, कारण हे वाल चवेला अतिउत्तम आहे. तेव्हा पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की यूट्यूबवर रोज माझे व्हिडिओ असतात, ते बघत जा, छान छान कमेंट करत जा आणि ही भाजी बघून बनवून खाऊन तुम्ही नक्कीच मला छान कमेंट कराल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि पाहुण्यांसाठी सुद्धा तुम्ही वेळेवर घाईघाईत ही अशी भाजी बनवू शकता जर भिजवलेले वाल असतील तर. तर चला लगेच वाढून घेऊ आणि जेवणाची तयारी करू. मी छान अशा बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहे आणि भाताबरोबर सुद्धा मी खाणार आहे. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन. पुन्हा एकदा सांगते की यू यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर रोज माझे डेली व्हिडिओ असतात, ते बघत जा. तेव्हा बाय.